जिल्हा शल्यचिकित्सक यांच्या तोंडाला काळे फासण्याच्या वंचित बहुजन आघाडीच्या इशाऱ्यानंतर अपघातग्रस्त महिलेचे झाले ऑपरेशन. शहागडच्या अनिता ससाणेच्या उपचारांना दिरंगाई होत होती. कार्यकर्त्यांच्या दबावानंतर हलले प्रशासन. जालना जिल्हा रुग्णालय पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडले आहे. अपघातग्रस्त महिलेचे तब्बल 10 ते 12 दिवसांपर्यंत ऑपरेशन न झाल्याने वंचित बहुजन आघाडी ॲक्शन मोडवर आली होती. वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी थेट जिल्हा शल्यचिकित्सकांच्या तोंडाला काळे फासण्याचा इशारा दिला होता. अखेर वंचित बहुजन आघाडीच्या इशाऱ्यानंतर महिलेचे ऑपरेशन करण्यात आले. शहागड येथील अनिता राजू ससाने, वय 30 वर्ष, ही महिला अपघातात गंभीर जखमी झाली होती. 26 ऑगस्ट रोजी तिचा पाय मोडल्याने ती जालना जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल झाली होती. मात्र अनेक दिवसांपर्यंत उपचार सुरू झाले नव्हते. त्यामुळे तिच्या नातेवाईकांनी वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांच्याशी संपर्क साधला होता. विजय लहाने यांनी कार्यकर्त्यांसह रुग्णालयामध्ये धडक मारत जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर राजेंद्र पाटील यांना थेट इशारा दिला होता की योग्य उपचार तातडीने करा, अन्यथा तुमच्या तोंडाला काळं फासू. या इशाऱ्यानंतर प्रशासनाने गडबडीत हालचाल सुरू केली व 2 दिवसापूर्वी महिलेचे ऑपरेशन करण्यात आले. दरम्यान महिलेच्या नातेवाईकांनी विजय लहाने यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. परंतु या प्रकरणी पोलिसांनी विजय लहाने व आघाडीच्या कार्यकर्त्यांना नोटिसा बजावत इशारा दिला आहे की अशा प्रकारचे धमकीवजा वक्तव्य बेकायदेशीर आहे. पोलिसांच्या नोटिसीवर प्रतिक्रिया देताना विजय लहाने म्हणाले की मी अशा नोटिसांना घाबरत नाही. प्रतिक्रिया युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
लहाने साहेब, वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं सीएसच्या तोंडाला काळं फासण्याचा इशारा दिला होता. त्यानंतर मात्र हे प्रशासन खडबडून जागा झालंय. यांनी त्या पेशंटवरती उपचार केले. तुम्ही आज पाहणी केली आहे, काय बदल दिसलाय, काय सांगणार?
आम्हाला पेशंटच्या नातेवाईकाने 3 दिवसापूर्वी कॉल केला होता आणि आम्ही स्वतः वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्ते या ठिकाणी पावसात धावून आलो होतो. आम्हाला जसं पेशंटच्या नातेवाईकांना त्या ठिकाणी बोलवलं आणि ती आम्ही इथं आलो, CSC चर्चा केली. त्यांनी आम्हाला नातेवाईकांना आम्हाला सांगितलं की बाबा CS सोबत आरोग्यमंत्र्याचं बोलणं करून दिल्यामुळे त्या रागाच्या कारणाने ते आम्हाला त्या ठिकाणी रिफर करत आहे. आम्ही त्या CSला कॉल केला माझ्या फोनवर आणि CSला आम्ही या ठिकाणी ठणकावून सांगितलं की ताबडतोब याचा उपचार ह्या ठिकाणावर करा, इथून याला हलवू नका आणि आपलं एवढं मोठं हॉस्पिटल असून काय कामाचं आहे. म्हणून आम्ही त्यांना त्या इथल्या जे आरोग्य अधिकारी आहे CS त्यांना आम्ही या ठिकाणी जॉब विचारला आणि त्यांनी तातडीने त्यांना इथं ICUमध्ये भरती करून त्यांचा इलाज त्या ठिकाणावर चांगल्या पद्धतीने केला. आम्ही त्याची आता पाहणी केलेली आहे. त्या जो पेशंट होतं अनिता राजू ससाने, ते मला वाटतं शहागंजचं पेशंट आहे. ते आता एकदम समाधानीकारक पेशंट आहे. आम्ही त्यांना भेटलो, आता त्याची प्रकृती विचारली, ते पण एकदम चांगलं झालं, कोणी टॉर्चर केलं नाही. आमचं म्हणणं असं आहे की इथल्या जे CSला की बाबा जसं या नातेवाईकाला आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना इथे येऊन दमदाट्या केल्या, काळा फासण्याचा इशारा दिला, याच्या धाकाने आणि याच्या दणक्याने हे काम जसं त्यांचं या ठिकाणी पेशंटचा इलाज चांगला केला, आयसीयूमध्ये भरती करून ताबडतोब त्याला पाणी करून तसंच सर्व पेशंटला या ठिकाणी चांगलं पाण्यात यावा. अन्यथा आता ह्या असं आम्हाला नोटीस आला बघा, आम्ही फक्त इशारा दिला तर आम्हाला या ठिकाणी असं नोटीस देण्यात आलं इथल्या पोलिसांना. आम्ही काय अशा नोटिसाला भीती घालीत नाही आणि आम्ही अशा नोटीसला भीत बी नाही. कोणताही गुन्हा दाखल झाला तर हरकत नाही. अगर कधी यांना खरोखर जर 2 दिवसामध्ये जर ते इलाज नसता केला तर खरोखर सीएच्या तोंडाला काळ नसतं भारतात आम्हाला विजय लहाने आणि वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता म्हणलो नसतो, मी तुमच्यासमोर आलो नसतो.